हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला मसाला भात आणि आपल्याला नवीन पद्धतीनं बनवलेलं आहे मटण. बघा, आपल्याला एक किलो मटणाला आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे घातलेलं आहे एक किलो मटणाला. आता आपल्याला एक वाटी दही घालून घ्यायचं आहे. मी पाकिटातलं दही वापरलेलं आहे, तुम्ही घरातलं पण वापरू शकता. थोडंसं आंबट असलेलं घालायचं आहे. तर आपल्याला चवीनुसार मिरचू घालायचं आहे. मी दोन चमचे लाल तिखट, तीन चमचे काळं तिखट घातलेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम मसाला वापरलेला आहे. धने पावडर दोन चमचे. आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायचं आहे. तर आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ, चांगलं एकजीव करून घेऊ आता. तर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना बारीक चिरून सनी घालून घेऊ आता. तर आपल्याला हे असं चांगलं मिक्स करून एक अर्धा एक तास भिजवून ठेवून ठेवायचं आहे. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा, दोन मोठे कांदे थोडंसं तेल टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं लाल होजोकना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मग असं चांगलं फ्राय करून घेऊ आपण. असं लालसर झाल्यावर आपल्याला बघा असं चांगलं आपण फ्राय केलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ. आता आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. खोबरं खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून सनी चांगलं लालसर भाजून घेऊ. चांगलं असं फ्राय झाल्यावर, लालसर झाल्यावर आपण आता ह्याला काढून घेऊ. दोन चमचे धने पण भाजून घ्यायचं आहे थोडंसं तेल टाकून सनी आपल्याला. थोडंसं लालसर झाल्यावर आता आपण हे धने भाजून घेऊन काढून घ्यायचं आहे. तर आपण ही थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सनी चांगलं थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊ आता. असं बघा, बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला एका भगोन्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून सनी तर आपल्याला ही हे वाटलेलं समजा मसाला ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. बघायला आपल्याला चांगलं शिजवून घेऊ. मग आता आपल्याला दोन टमाटे, दोन ते तीन टमाटे चांगलं शिजवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता आपल्याला ही मटण घालून घ्यायचं आहे समजा मिक्स करून घेतलेलं. तर आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता आपण ह्याच्यावर ताट झाकू. थोडंसं बघा पाणी सुटलेलं आहे, तर आपण काढून ताट अजून फिरवून घ्यायचं आहे. चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. मग आता आपण ताट झाकून बघा मटणाला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला ताटामध्ये थोडंसं पाणी गरम झाल्यावर हे पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्टसर हवं असलं तर थोडंसं पाणी घाला, नंतर तुम्हाला शेरवा जर लागत असलं तर थोडं जास्त पण घालू शकता. मग दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपलं मटण तयार झालेलं आहे. आता आपलं मटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला मसाले भात बनवायचा आहे.
मसाला भातासाठी घेतलेलं मटेरियल: कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, खडे मसाला, तेजपत्ता, पुदिना.
तर हे मटेरियल घेतलेलं आहे. आता आपल्याला अर्धा किलो तांदूळ मी धुवून सनी घेतलेला आहे.
तर आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, चार ते पाच चमचे. तर आपल्याला थोडंसं शहाजिरा, चार ते पाच इलायची, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, कढीपत्ता, कांदे. तर आपल्याला कांदे चांगलं लालसर होऊ द्यायचा आहे. आपल्याला एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायचा आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगलं लालसर कांदा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुदिना, कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. बघा आपला मसाला चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्याच्यात पाणी घालू.
अर्धा किलो तांदूळ आहे. मी तीन ग्लास पाणी घालत आहे. बघा, आपलं पाणी उकळत आहे. आता आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. बघा, आता आपले दहा मिनटं झालेले आहेत. बघा, आता आपलं भात तयार झालेला आहे.
बघा, आपला मसाला भात आणि मटणाची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की आमची.